नमस्कार मंडळी, माझे नाव ज्ञानबा. मी याच गावचा राहणारा, तुमचा शेजारी. आमची रखमा कुठं दिसना? रखमा, ए रखमा, रखमा, ए रखमा.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामे. मेरी राहों में फूलों का रास्ता है मेरा सामे.
बया बया बया, का करायस मी हातभर दाढी वाढवली पुष्पासारखी. अगं श्रीवल्ली, हे आपलं रखमा, काय सांगायचं तुला, वेळच मिळत नाही.
त्यातनंच जरा कामातनं वेळ काढायचा. असं काय काम करताय?
दिवस रात्र पाण्यावर जायला लागतंय.
का 24 तास लाईट असती वय सकाळ संध्याकाळ पाणी पाजायला?
बर बर, आज दाढी करून घेतो. पप्पा पप्पा, दाढी लय भारी दिसते, अजिबात दाढी करू नका.
गप्प टेंग्या, तू मोठा झाला, तुला पाहिजे तेवढी दाढी कर तू पप्पा सारखी. मी टेंग्याला घेऊन माहेरला चालली या. मी संध्याकाळपर्यंत येऊस्तवर जर दाढी केली नाही तर?
तर काय, माघारी येणार नाही?
हो.
नको नको, तसं करू नको, मी दाढी करतो.
अरे, दुकानाला चावी कशी लागणार? माझ्या बी कुलपाला चावी लागना. अरे दुकानात म्हण की, म्हण की. अरे दुकानातला बदली झाली म्हण की. तू कशाला माझ्या दुकानात कुलूप उघडायला आलता? तू नव्हता का आला?
ए, माझ्या दुकानात कशाला टाकतोस रे कचरा? अरे घे तुझा कचरा. ए, तुझा कचरा आहे. अरे घे. तुझा कचरा आहे, धर.
तास झालं दुकान उघडून, एक पण गिरायक दिसेना.
अरे, गिराईक कुठे गेलं?
नव्या जमान्याचं कलियुग आलं, फॅशनला आता उधाण आलं. नव्या जमान्याचं कलियुग आलं, फॅशनला आता उधाण आलं. ट्रेंड हा फेमस झालाय, नवा ट्रेंड हा फेमस झालाय. ज्यानं मार्केट सारा हलवलंय, दाढीवाल्याला डिमांड आलंय. ज्यानं मार्केट सारा हलवलंय, दाढीवाल्याला डिमांड आलंय.
अहो मालक, इकडे या. अहो मालक, इकडे या. अहो मालक, इकडे या. अहो मालक, इकडे या. अहो, 50 रुपये दाढी, 50 रुपये. पाणी लावलं, साबण लावला, वस्तारा हातामध्ये, गिराईक माझ्याच खुर्चीमध्ये.
गिरायक काय आपल्या दुकानात येईनाच झालंय. काय तरी युक्ती चालून दुकान माझ्या आपलं गिरायक माझ्या दुकानात बोलवायलाच. हा, 10 रुपये कमीच करतो, 50ची दाढी 40 करतो. ऐका मंडळी, 50 रुपये दाढी 40 रुपये, 50 रुपये दाढी 40 रुपये.
50 रुपये दाढी 40 रुपये.
हो.
आला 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 आला.
पाणी लावलं. मला माहिती.
पाणी लावलं, साबण लावला, वस्तारा हातामध्ये, गिराईक माझ्याच खुर्चीमध्ये.
पाणी मी लावलं, साबण मी लावला, वस्तारा माझा, टॉवेल माझा आणि गिराईक तिकडे गेला. मी पण आता 10 रुपये कमीच करतो, 40 रुपये दाढी 30लाच करतो. ऐका मंडळी, 40 रुपये दाढी 30 रुपये, 40 रुपये दाढी 30 रुपये.
हा, 40 रुपये दाढी 30 रुपये.
हो, आलो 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 आलो. पाणी लावलं, साबण लावला, वस्तारा हातामध्ये, गिराईक माझ्याच खुर्चीमध्ये.
पाणी मी लावलं, साबण मी लावला, अर्धी दाढी मी केली, खुर्ची माझी, टॉवेल माझा, वस्तारा माझा आणि गिराईक तिकडे गेला. मी पण आता 10 रुपये कमी करतो, 30ची दाढी 20 रुपयाला करतो. ऐका मंडळी, 30 रुपये दाढी 20 रुपये, 30 रुपये दाढी 20 रुपये.
हा, 30 रुपये दाढी 20 रुपये.
हो.
आलो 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 आलो. अरे मी तुझंच गिरायक आहे. चांगली दाढी कर.
कुठे गेलता?
कुठं नाही, बायकोचा फोन आलेला म्हणून गेलेलो.
साबण कुठं लावून आला?
घरनं लावून आलोय.
एवढं लवकर आला?
पळत पळत गेलो, चालत चालत आलो.
पाणी लावलं, पाणी लावलं, साबण लावला, वस्तार हातामध्ये, गिराईक माझ्याच खुर्चीमध्ये. अरे 2 मिनिट घेतलं.
पाणी मी लावलं, साबण मी लावला, वस्तारा माझा, टॉवेल माझा आणि गिराईक तिकडे गेला. मी पण आता 10 रुपये कमीच करतो, 20 रुपये दाढी 10लाच करतो. ऐका मंडळी, 20 रुपये दाढी 10 रुपये, 20 रुपये दाढी 10 रुपये.
हा, 20 रुपये दाढी 10 रुपये. आलो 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 आलो. अरे मी तुझंच गिरायक आहे.
पाणी लावलं, साबण लावला, वस्तारा हातामध्ये, गिराईक माझ्याच खुर्चीमध्ये.
पाणी मी लावलं, साबण मी लावला, अर्धी दाढी मी केली, खुर्ची माझी, टॉवेल माझा, वस्तारा माझा, गिराईक माझं आणि गिराईक तिकडे पळालं. मी पण आता पैसे कमी करतो, 10ची दाढी 5 लाख करतो. ऐका मंडळी, 10 रुपये दाढी.
5 रुपये, 10 रुपये दाढी 5 रुपये.
हा, 10 रुपये दाढी 5 रुपये. आलं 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 आलं. अरे मी तुझंच गिरायक आहे.
पाणी लावलं, साबण लावला, वस्तार हातामध्ये, गिराईक माझ्याच खुर्चीमध्ये.
पाणी मी लावलं, साबण मी लावला, वस्तारा माझा, खुर्ची माझी, टॉवेल माझा आणि गिराईक तिकडे गेला. मी पण आता 5 रुपये कमीच करतो, 10 रुपये दाढी 5लाच करतो. ऐका मंडळी, 5ची दाढी फुकटच करतो. ऐका मंडळी, 5 रुपये दाढी फुकट, 5 रुपये दाढी फुकट.
हा, 5 रुपये दाढी फुकट. आलं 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 आलं. अरे मी तुझंच गिरायक आहे.
पाणी पाणी लावलं, साबण लावला, वस्तारा हातामध्ये, गिराईक माझ्याच खुर्चीमध्ये.
चांगली दाढी करा, चांगला गुळगुळीत हात फिरवा.
अव तुमच्या बायकोनं तरी कधी तुमच्या तोंडावर हात फिरवलाय का? तेवढा मी फिरवलाय.
बर बर, असू दे. काय व तुमचं आणि त्या शेजारच्या दुकानदारवाल्याचं काय आहे? भांडण आहे का?
अव आम्ही दोघं लहानपणीचे मित्र. आमच्या दोघांचं एकच दुकान होतं, पण ह्यो जायचा हिंडायला आणि गिराईक माझ्याकडे यायचं, म्हणून आम्ही दोघांनी आमच्या दोघांची भांडणं झाली आणि मग त्यानं सौतं दुकान टाकलं आणि मी सौतं दुकान टाकलं.
बर बर, लावा की.
मालिश मालिश करू का?
करा की. दाढी मालिश फुकट आहे ना?
हो.
हा, मग करा. बस बस.
कशी झाली दाढी?
हा, छान झाले, छान झाले. बरं का मंडळी, तुम्हाला जर दाढी करायची असेल तर या दुकानात या, या दुकानात दाढी फुकट आहे. राम राम.
अरे संस्कार, इकडे ये.
जरा गप रे, माझं डोकं दुखतंय.
अरे महत्वाचं बोलायचं आहे, ये इकडं.
गप बस, माझं डोकं दुखतंय.
अरे लय महत्वाचं बोलायचं, इकडे ये. दाढी फुक्कट केलीस, तुझं पण सामान वाया गेलं आणि माझं पण सामान वाया गेलं. दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ झाला. म्हणून आतापासून दाढी फुक्कट करू नकोस.
बर बर.
आजपासून आपलं दुकान एक. आपण दोघं पण प्रामाणिकपणे काम करून दुकानात गिराईक बोलवून पैसे कमवू.
पण तवासारखं तू हिंडाय जायचं नाही.
नाही जात.
बर बर. ऐका मंडळी, दाढी करायची असेल तर 50 रुपये घेऊनच यायचं. दाढी फुकट केली जाणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद.